आपण पाहताय हा स्टेशन रोड, सांगलीचा स्टेशन रोड. या सांगलीच्या स्टेशन रोडमध्ये करोडो रुपयाचा रोड केला, हा नवीनच केला, पण या रोडवरती असं पाणी साचतंय. बघा ही अवस्था, हे पाणी साचतंय. आता छोटासाच पाऊस पडलाय, एकदम छोटा झिरमाट पडलाय, तरी ही अवस्था आहे. करोडोच्या रोडवर जर पाणी साठत असेल तर हा डांबरी रोड टिकणार का? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर नियंत्रण कसं ठेवलं असेल? कसं काय तुम्ही याला कम्प्लिशन सर्टिफिकेट देत असाल? याचं आश्चर्य वाटतंय. अरे महानगरपालिकेचा पैसा जनतेचा पैसा आहे. बघा ही अवस्था, बघा तुम्हीच बघा आणि तुम्हीच सांगा काय होणार आहे आमच्या सांगली नगरपालिका महानगरपालिकेचं. जनतेने जागरूक व्हायला पाहिजे. आपला पैसा हे मातीत घालायला लागल्यात, यांना धडा शिकवला पाहिजे. या अधिकाऱ्यांना मी हात जोडून विनंती करतो, आमचा पैसा असा मातीत घालू नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. आणि नूतन आयुक्त निश्चितपणे तुम्हाला बांध घालतील, तुमची ही काळी कर्तृत्व वर काढतील अशी अपेक्षा धरतो. धन्यवाद.